नमस्कार. मर्डर सस्पेन्स थ्रिलर कथा तसेच विविध प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. प्रत्येक कथेच्या डिस्क्रिप्शनमध्ये इतर कथेच्या लिंक मिळतील. आजची कथा आहे उद्योगपतीचा खुन. पुण्याच्या एका गजबजलेल्या भागात एका आलिशान इमारतीच्या बाराव्या मजल्यावर एका उद्योगपतीच्या फ्लॅटमध्ये एक भयानक घटना घडली. उद्योगपती अजय मेहता यांचा मृतदेह त्यांच्या स्वतःच्या बेडरूममध्ये आढळला. त्यांच्या गळ्यावरील निळ्या निशाणांवरून हे स्पष्ट होते की हा एक खुनी हल्ला होता. पोलीस अधिकारी सारा धाडसे यांनी तपासाची धुरा स्वतःकडे घेतली. सारा यांची प्रसिद्धी त्यांच्या तीक्ष्ण बुद्धिमत्ता आणि अचूक निरीक्षणासाठी होती. त्यांनी घटनास्थळी पोहोचताच त्यांना एक विचित्र गोष्ट लक्षात आली. खुनाच्या ठिकाणी कोणतेही संघर्षाचे चिन्ह नव्हते आणि मृतदेहाजवळ एक अज्ञात फोन आढळला. सारा यांनी त्या फोनची तपासणी केली आणि त्यात एक अज्ञात क्रमांकावरून आलेला एक संदेश सापडला, ज्यात लिहिले होते, आपल्या शेवटच्या भेटीची आठवण आहे, तुम्ही मला विसरला नसाल तर. सारा यांनी त्या क्रमांकाचा शोध घेतला आणि तो एका नाट्य कलाकाराचा असल्याचे समजले. सारा यांनी त्या कलाकाराची चौकशी केली आणि त्यांना समजले की अजय मेहता यांचे त्याच्याशी गुप्त संबंध होते. त्याच्या कथनानुसार अजय मेहता यांनी त्याला एका नाटकाच्या प्रयोगासाठी मोठी रक्कम दिली होती, पण त्यांच्या नात्यातील तणावामुळे त्यांनी ते पैसे परत केले होते. सारा यांनी तपासाची दिशा बदलली आणि त्यांनी अजय मेहता यांच्या व्यावसायिक स्पर्धकांची चौकशी केली. त्यांना लवकरच समजले की एका स्पर्धकाने अजय मेहता यांच्या कंपनीच्या गुप्त माहितीची चोरी केली होती. त्या स्पर्धकाने अजय मेहता यांच्या खुनाची सुपारी दिली होती. सारा यांनी त्या अजय मेहता यांच्या व्यावसायिक स्पर्धकाला अटक केली आणि त्याच्या जबाबातून खुनाचे सर्व रहस्य उघडकीस आले. त्यांच्या अविश्रांत परिश्रमामुळे एका रहस्यमयी खुनाचे तपासाचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले. तर मित्र हो, कथा कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.